जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बांधवांनो, घरकुल योजना ग्रामीणबाबत मोठी अपडेट आलेली आहे. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की दुसरा हप्ता कधी व कसा येणार. तर घरकुल योजनेचा दुसरा हप्ता कसा व कधी येणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुसरा हप्ता 70,000 रुपयाचा असतो. मित्रांनो, 70,000 रुपयाचा हप्ता कसा मिळणार, यासाठी लागणारे डॉक्युमेंट, यासाठी लागणारी संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे व 70,000चा हप्ता कोणाकोणाला मिळतो हे देखील सांगण्यात आलेलं आहे. चला तर जाणून घेऊया. घटक दुसरा म्हणजे दुसरा 70,000चा हप्ता जे कोणी लोक घर बांधतात, ज्योत पातळी, लिंटर लेवल किंवा घराच्या संरक्षण महत्त्वाचा असा टप्पा पूर्ण झाल्यानंतर त्यांना 70,000 रुपये अनुदान दिले जातात. त्यांच्या अकाउंटमध्ये थेट 70,000 टाकण्यात येतात. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र पुढीलप्रमाणे सांगण्यात आलेले आहे. चला तर जाणून घेऊया कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहे दुसऱ्या हप्त्यासाठी. चला तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आहे उतारा. जर तुमच्या नावावर जमीन नसेल तर तुम्हाला सरकार जमीन घेण्यासाठी पैसा देखील देते. 1 लाख रुपये अनुदान सरकार देते. जर तुमच्या नावावर जमीन नसेल त्याच्यासाठी तुम्हाला जमीन पहिले खरेदी करावी लागते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपला आधार कार्ड. आधार कार्डवर नाव चुकलेलं नसावं. नाव चुकलेलं असेल तर दुरुस्तीसाठी टाकून द्या. दुसऱ्या हप्त्यासाठी फोटो आवश्यक आहे मित्रांनो. ज्यांच्या नावावर घरकुल आलेला आहे त्यांच्या नावाचा त्यांचा फोटो. त्यानंतर रेशन कार्ड हे अनिवार्य आहे मित्रांनो. कोणाकोणाचे नाव रेशन कार्डमध्ये नाही लवकर टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो, बांधकाम चालू असताना तुमचा घरासमोरील एक फोटो तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर एक हमीपत्र असतो, हमीपत्र डाउनलोड करून घ्या मित्रांनो व हमीपत्र पूर्ण भरून घ्या व त्यावर आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांची सही शिक्के घेऊन घ्या. त्यानंतर ते डॉक्युमेंट ग्राह्य धरले जातील. त्यानंतर तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जा. तुमच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन इंजिनियर यांची भेट घ्या व त्यांना तुमच्या घराचा फोटो, सर्व डॉक्युमेंट द्या. त्यानंतर काही दिवसांनी इंजिनियर गावात येऊन घर पाहणी करतील, तेव्हा तुमचा दुसरा हप्ता तुमच्या अकाउंटवर जमा होईल. त्याचनंतर मित्रांनो, इंजिनियर आल्यानंतर तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवले जातात. त्यानंतर काही 15 दिवसानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. घरकुल योजनेचा आता 50,000 रुपये वाढीव निधी देखील झालेला आहे. आणि अशाच घरकुलच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.